मुंबईच्या उच्च न्यायालयानं उद्धव गटाच्या 14 आमदारांना तसेच विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर आणि राज्य विधिमंडळ सचिवालय यांना नोटीस बजावली आहे. शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले यांनी दाखल केलेल्या याचिकेची दखल घेऊन उच्च न्यायालयानं ही नोटीस बजावली आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी 8 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर उद्धव गटाने विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या रोखठोक आणि बाणेदार स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. अनेकदा ते विविध घडामोडींवर प्रतिक्रिया देत असतात. अशात त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह ते दाटीने कारमध्ये बसताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, अजित पवार सगळेच दाटीनं बसलेले या व्हिडिओत दिसत आहेत. याबाबत आज अजित पवारांना विचारलं असता तो व्हिडिओ व्हायरल करणारे मूर्ख आहेत असं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील 20 जानेवारी रोजी मुंबईत दाखल होणार आहेत. त्यांच्यासह अनेक मराठा बांधवही मुंबईत येऊन शांततेत आंदोलन पुकारणार आहेत. हे आंदोलन राज्यव्यापी असणार असल्यानं राज्यातील विविध कोपऱ्यातील मराठा बांधव मुंबईत धडकू शकतात. त्यामुळं सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान हे सर्व थांबवण्याकरता सरकार पातळीवर ट्रॅप रचणं सुरू असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील सातत्यानं करतायत. हा नेमका ट्रॅप काय आहे याबाबत आज त्यांनी माध्यमांना माहिती दिली. तसंच काहीही झालं तरी 20 जानेवारीला मुंबईत येणारच असल्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. एक काळ असा होता की लोक स्वतः मातोश्रीवर यायचे आणि न्याय मागायचे. मातोश्रीचे एवढे वलय होते की देशातीलच नव्हे विदेशातील लोकही मातोश्रीवर जायचे. परंतु उद्धव ठाकरेंनी मातोश्रीचे वलय घालवलं आहे. आता त्यांनाच दुसरीकडे जाऊन आपली भूमिका मांडावी लागते, अशी टीका पालकमंत्री दादा भुसे यांनी केली आहे. तसेच न्यायव्यवस्था देशातील संरक्षण दलाबाबत एक आदराची भावना आहे, परंतु ठाकरे गटातील नेत्यांसह जितेंद्र आव्हाडांकडून न्यायव्यवस्थेबाबत प्रश्न उभे केले जात असून हे लोकशाहीसाठी घातक आहेत. सर्वोच्च न्यायालयावर टीका करतात, मग तुम्ही सर्वोच्च झालात का, असा सवालही भुसेंनी उपस्थित केला. बेळगाव भागातील मराठी भाषिकांवर कन्नडिकांकडून करण्यात येणाऱ्या अत्याचाराविरोधात अनेकदा आंदोलनं झाली. आता नेमका हाच धागा पकडून खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. राज्याचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहे ते दावा करत आहेत की मी बेळगावच्या जेलमध्ये होतो, बोलत होते. बेळगाव तुरुंगात असेल तर अजूनही तसा पुरावा आला नाही. जर ते जेलमध्ये होते, लाठीकाठी खाल्ली असेल तर त्यांनी या प्रश्नावर तोंड उघडायला पाहिजे होतं, अशी कोपरखळी राऊत यांनी मारली.